नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव तर मित्रांनो सकाळची ताजी अपडेट आहे वाशी मार्केटची तर वाशी मार्केटमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर प्रमाणे बघायला मिळणार आहे तर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे बघा कुठेही स्किप न करता आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चला तर बघूया मुंबई वाशी मार्केटचा कांदा बाजार भाव तर कांदा आहे लाल मुंबईमध्ये तर आवक आहे तेरा हजार दोनशे सतरा क्विंटलची तर मुंबई वाशी मार्केटमध्ये कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल मिळाला आहे तर सर्वसाधारण दर आहे कांद्याला म्हणजेच सरासरी भाव एकोणावीसशे रुपये क्विंटल तर जास्तीत जास्त दर आहे अठ्ठावीसशे रुपये क्विंटल तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव